स्वयंपाकासाठी ना पोटभरीचं म्हणून भात, आमटी, पोळी, भाजी, चटणी, कोशिंबीर एवढे पदार्थ करायची गरजच नाही. फक्त दोन वाट्या कणिक वापरून पोटभरीचा तीन माणसांना अगदी दमदमीत होईल असा चविष्ट पदार्थ करूयात. नमस्कार, डॅम्स किचनमध्ये मी दमयंती तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. रोजच्या रोज भाजीला काय करायचं, पोळ्या करायच्या की भाकरी करायच्या का थालीपीठं करायची, आणि मग एवढं सगळं करून जर अन्न शिल्लक राहिलं ना तर एक दिवस स्वयंपाकाचा कंटाळा येतो. आणि ज्या दिवशी कंटाळा येईल ना त्या दिवशी हा पदार्थ नक्की करा. तर इथं मी दोन वाट्या कणिक घेतले आणि दोन वाट्या कणकेमध्ये अगदी अर्धी वाटी बारीक रवा घालून घेतला, चवीनुसार मीठ घालून घेतलं, एक अर्धा चमचाभर ओवा तळ हातावरती घ्यायचा आणि कच्चाच चुरायचा आणि नंतर या पिठामध्ये घालून घ्यायचा. आता हे जे पीठ आहे ना त्यामध्ये आपण अगदी अर्धा चमचा सोडा घालणार आहोत. सोडा घाला किंवा इनो घाला, लेमन फ्लेवरचा इनो जरी वापरलात ना तरीही चालेल. मी इथं इनो वापरलाय. आणि हे पीठ सारखं हलवून घ्यायचं आणि त्यानंतर यामध्ये पोहे खायचे दोन चमचे कडकडीत तेलाचं मोहन घालून घ्यायचं. तेल चांगलं तापलेलं असलं पाहिजे. हे बघा, आता हे मी तेलाचं मोहन घालून घेतलं आणि नंतर हे सगळं गरम आहे म्हणून चमच्यानीच आधी हलवून घेतलं, नंतर हाताने हलवून घ्यायचं. एकदम झटपट होणारा पदार्थ आणि एकदम पोटभरीचा, म्हणजे एखाद दिवशी तुम्ही स्वयंपाकाला दांडी मारून एवढा जरी पदार्थ केलात ना तरीही सगळ्यांचं पोट भरेल आणि सगळेजण खुश सुद्धा होतील बरं का. तर आता इथं मी एक वाटी पाणी घेतले. ज्या वाटीने आपण कणिक घेतली ना त्याच वाटीने पाणी घ्यायचं. आणि खरं तर आपल्याला रोज कणिक मळण्यामुळं अंदाज असतोच की आपल्याला कणिक मळताना पाणी किती लागेल, तरी पण हे एक वाटीभर पाणी अगदी बरोबर मापात होतं. आणि ही कणिक आहे ना ती अशी घट्टसर मळून घ्यायची. हे बघा, आता इथं आपल्याला परत तेलाचा वापर कुठेही करावा लागत नाही किंवा एवढं पाणी वापरलं की नाही की जास्ती पाणी सुद्धा वापरावं लागत नाही. आता ही कणिक जी आहे ना ती आपली छान मळून घेऊयात. सगळं पाणी बघा, तुमच्या समोरच मी दाखवते, परफेक्ट मापाने तेवढं पाणी पुरेसं झालेलं आहे. आता अशी ही कणिक गोळा तयार करून घ्यायचा आणि असा गोळा तयार झाला की थोडंसं बोटाने दाबून मग तो झाकून बाजूला ठेवून देऊयात. आता इथं मी एक बाउल घेतलाय आणि या बाउलमध्ये एक वाटीभर तुरीची डाळ घेतली. एक वाटी तुरीची डाळ घेतल्यानंतर त्याच्यासाठी आपल्याला अगदी अर्धी वाटी भिजलेली उडदाची डाळ पाहिजे. अर्धी वाटी उडदाची डाळ थोडा वेळ तरी का होईना भिजत घाला. त्यानंतर अर्धी वाटी मुगाची डाळ घालून घ्यायची आणि त्यानंतर अगदी थोडीशी म्हणजे दोन चमचे जरी असेल ना तरीही चालेल एवढीच हरभरा डाळ घालून घ्यायची. आणि हे बघा, एवढी हरभऱ्याची डाळ घातली की हे सगळ्या डाळी आपण स्वच्छ धुवून घेऊयात.
आणि धुवून झाल्यानंतर त्यातलं पाणी काढून कुकरमध्ये शिजवून घ्यायची आपल्याला. पण हो, शिजवताना त्याच्यामध्ये अगदी अर्धा चमचा हळद घालून घ्यायची आणि अर्धा चमचा हिंग घालायचा, म्हणजे डाळीला शिजतानाच वास खूप छान येतो. आता ही आपली कणिक जी आहे ना ती छान भिजली. आता इकडं कुकर लावून घेऊयात. डाळ बुडेल एवढं पाणी घालायचं आणि कुकरला चांगल्या तीन चार शिट्ट्या करून घ्यायच्या. शिट्ट्या होत आहेत तोपर्यंत ही भिजलेली कणिक पोळपाटावर घेऊन हाताने एकसारखी करून घेऊयात आणि त्याचे एकसारखे गोळे करून घेऊयात. आता इथं मी मध्यम आकाराचे गोळे केलेत आणि ते पाच गोळे झालेत. एखादा लहान मोठा जर वाटला ना तर इकडचं इकडं पीठ करायचं आणि साधारण मध्यम आकाराचे असे पाच गोळे करून घेऊयात. आता हे आपले गोळे तयार झाले. हे एकसारखे फक्त करून घ्यायचे, एकसारखा त्याला आकार देऊन घ्यायचा आणि बाजूला ठेवून द्यायचे. आणि त्यानंतर एक एक करून आपण या गोळ्याची चपाती लाटून घेणार आहोत. असं हातावरती एकसारखं पीठ करून घ्यायचं आणि त्यानंतर एक एक करून थोडंसं तेलाचा हात लावायचा आणि हे जे आहेत याची पातळ चपाती लाटून घ्यायची. तेल लावलं की नाही की पीठ लावायची गरज लागत नाही आणि हवं तेवढा पातळ हा गोळा लाटला जातो. आता आपल्याला जेवढी पातळ लाटता येईल ना तेवढी मोठी पोळी लाटून घेऊयात. आणि इथं हे पाच गोळे झालेले आहेत. हे तीन माणसांना अगदी पुरेसं होतं. या प्रमाणातच तुम्ही म्हणजे या पटीत हे साहित्य सगळं वाढवून तुम्ही तुम्हाला हवं ना तेवढ्या प्रमाणात घेऊ शकता. इथं हे तीन माणसांना पुरतं, त्या पटीत तुम्हाला किती लोकांची आवश्यकता आहे ना तेवढं तुम्ही ते वाढवू शकता. तर अशा ह्या आपल्या अशी आता पहिलीच चपाती लाटून झाली की त्याला काठापर्यंत लाटून घेऊयात. फार आकार अगदी व्यवस्थित आलाच पाहिजे असं काही नाही. आता हाताला दोन बोटं तेल लावून घ्यायचं आणि हे तेल अगदी काठापर्यंत व्यवस्थित सगळीकडं पसरवून घेऊयात. आता व्यवस्थित कोपऱ्यापर्यंत लागले की नाही याची मात्र खात्री करा बरं का, नाहीतर आपल्या पदार्थाला लेअर छान असे येणार नाहीत. आणि मी जशी दाखवली ना अशीच ही घडी दुमडून घालायची. इकडून एक घडी घालायची आणि इकडून एक घडी घालायची. अशा ह्या घड्या घालायच्या, दुमडायचं, परत वरच्या बाजूने एक फोल्ड द्यायचा आणि खालच्या बाजूने एक फोल्ड द्यायचा. हे बघा, असे हे फोल्ड दिले म्हणजे आपला आकार पण खूप छान होतो. नंतर रोल करायचा, हा रोल तळ हातावरती घ्यायचा आणि अगदी हलक्या हाताने दाबून याला गोल आकार देऊन घ्यायचा. म्हणजे आपल्या पदार्थाचे लेअर जे आहेत ना ते खूप छान होतात. आणि आता असेच आपण हे सगळे गोळे हलक्या हाताने लाटून तयार करून घेऊयात.
आता एका गोळ्याचं मी तुम्हाला करून दाखवलं, त्यामुळे पुढच्या गोळ्यांचं अगदी पटकन दाखवणार आहे बरं का, अगदी झटपट, म्हणजे तुमचा वेळ जायला नको. हे बघा, असेच हे आपले तयार करून घ्यायचे. पुढचे सगळे गोळे तयार झाले की नाही की इडली पात्र घ्यायचं आणि इडली पात्रामध्ये हे ठेवून द्यायचे. इडली पात्राला थोडंसं तेलाचा हात लावायचा आणि पंधरा मिनिटं आपण याला वाफ काढून घेणार आहोत. स्टीमर असेल तरी ठीक, इडली पात्र असेल ना तरीही ठीक. आता मी इथं काय केलंय तर माझ्याकडे एक पसरट पातेलं होतं, त्या पातेल्यामध्ये आधीच पाणी उकळत ठेवलं होतं. पाण्याला उकळी आली की त्यामध्ये हे इडली पात्र ठेवून दिलं आणि अगदी घड्याळ लावून पाच मिनिटं वाफ काढली. पाच मिनिटानंतर गॅस बंद करून घेतला. आता तोपर्यंत इकडं बघा आपली डाळ इतकी छान शिजली, मऊ गिर्र झाली आणि वास पण खूप छान आला बरं का. तर आता इथं फोडणी करून घेऊयात. ता तेल तापत ठेवले, तापलेल्या तेलामध्ये अर्धा चमचा मोहरी घालून घ्यायची. मोहरी छान तडतडून द्यायची. पण हो, ही फोडणी करताना तेल फार कडकडीत होऊन द्यायचं नाही. साधारण कोमट तेल झालं की मोहरी घालून घेऊयात आणि अशी मोहरी छान तडतडलीत की फोडणीतले पुढचे पदार्थ घालून घेऊयात. एक इतका छान खमंग पदार्थ आपल्याला खायला मिळणार आहे ना. तर आता इथं मी एक चमचाभर आलं लसूण पेस्ट घातली. आलं लसूण पेस्ट तेलामध्ये छान अशी परतवून झाली की लगेच त्याच्यामध्ये भरपूर असा कढीपत्ता घालून घ्यायचा. कढीपत्त्याची पानं सुद्धा तेलामध्ये छान तळली गेली पाहिजेत, एवढाच वेळ आपण त्यामध्ये ठेवणार आहोत. त्यानंतर बारीक चिरलेला एक मध्यम आकाराचा कांदा घालून घेऊयात. आता हा कांदा असं थोडासा परतून घ्यायचा आणि नंतर त्याच्यामध्ये लगेच एक मध्यम आकाराचा चिरलेला टोमॅटो घालून घेऊया. आता ही जी डाळ आहे ना ती एकदम चविष्ट आणि चवीला खूप छान होते बरं का. उडदाच्या डाळीमुळं डाळ शिजताना त्याला चिकटपणा येतो, हरभऱ्याच्या डाळीमुळं घट्टपणा येतो. मुगाची डाळ पचायला हलकी आणि तुरीची डाळ चवीला, अशा डाळी एकत्र करून आपण मस्त खमंग असं हे आता वरण करून घेणार आहे. आता ही जी आपली शिजून तयार झालेली डाळ आहे ती हटून घ्यायची आणि तेलावर फोडणीवरती घालून घ्यायची. आता याच्यामध्ये सगळं पाणी घालून घ्यायचं आणि एक कढईभर मध्यम म्हणजे फार पातळ नाही आणि फार घट्ट नाही असं करून उकळवत ठेवूया. आता तुम्हाला दाखवलेल्या बाउलमध्येच तेवढा बाउलभर मी पाणी घेतलं आणि नंतर कढईमध्ये घातलं. आता ही मध्यम आकाराची माझी जी कढई आहे ना ती अगदी गच्च भरली आणि घट्टपणा सुद्धा तुम्ही बघू शकता, मस्त असा ह्या वरणाला घट्टपणा आलाय. आता याच्यामध्ये आपल्याला मसाले ॲड करायचे आहेत. मग पहिल्यांदा चवीनुसार मीठ घालून घेऊयात आणि त्यानंतर अगदी एक चमचाभर गरम मसाला आपण घालणार आहोत. खरं तर खडे मसाले घालायचे होते, पण असं वाटलं की खड्या मसाल्यांच्या चवीमुळं जळजळीतपणा वाढू शकतो, म्हणून मग असा नंतर गरम मसाला घालून घ्यायचा. गरम मसाला हे बघा, आता तुम्ही रंग तर बघा, चव तर एकदम छान होते, तेव्हा नक्की करून बघा. video इथंपर्यंत पाहिलाच आहे तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि हो, video शेअरसुद्धा तुम्ही नक्की कराल. चॅनल सबस्क्राईब करा बरं का, आणि सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. तर इथं आपले हे कणकेचे गोळे जे आहेत ना ते वाफवून तयार झालेत. आता हे वाफवलेले जे आहेत ते काढून घेऊयात, एका ताटामध्ये गार करत ठेवूयात. तोपर्यंत आपल्या डाळीला छान अशी उकळी येईल. आता हे जे आहेत ना ते काढून घेतल्यानंतर थोडेसे कोमट झाले की आपण त्याचे तुकडे करून घेणार आहोत. तुकडे कसे करायचे ना ते पण तुम्ही तुम्हाला मी दाखवते. आणि हे तुकडे करत असतानाच आता हे बघा, आपल्याला हाताला पण एकदम वाफवल्यानंतर सॉफ्ट लागतात आणि हे तळल्यानंतर एकदम कुरकुरीत होतात आणि मघाशी होतं त्याच्यापेक्षा दुप्पट हे छान फुलून आलेले आहेत. तर मधोमध एक चीर द्यायची आणि नंतर कडेनी कट करून घेऊयात. आता हे सगळे गोळे चिरून घ्यायचे आणि जेव्हा आपण हे तेलामध्ये तळायला ठेवू ना तेव्हा तुम्हाला कळेल की ह्याला लेअर किती छान आलेत आणि खुसखुशीतपणा पण किती छान आहे. तुम्हाला दाखवते, एवढ्या पटपट तर हे काम झालेलं नाहीये बरं का, फक्त तुम्हाला लक्षात यावं म्हणून दाखवते. आता बघा, याचे लेअर तर तुम्ही बघितले. आता एका कढईमध्ये तेल तापत ठेवूयात आणि तेल चांगलं तापलं की त्याच्यामध्ये हे सोडूयात. गॅस सुरुवातीला तेल तापेतोपर्यंत मोठा ठेवायचा, नंतर बारीक करायचा आणि तेलामध्ये आपल्याला हवं तेवढं सोडून झालं की पुन्हा गॅस थोडासा मोठा करायचा. शक्य तेवढे कढईमध्ये जेवढे बसतील ना तेवढेही तुकडे घालून घेतलेत ना तरीही चालेल. आणि अगदी मंद आचेवरती दोन मिनिटांसाठी म्हणजे हे बुडबुडे बसे तोपर्यंत आपण तळून घेणार आहोत. एकदम खरपूस, कुरकुरीत आणि खुसखुशीत असं हे तयार होतात. आहे की नाही चविष्ट पदार्थ? अजून सुद्धा जर का तुम्ही व्हिडिओला लाईक केलं नसेल ना तर लाईक करा आणि एक कमेंट करा आणि जाताना तरी का होईना चॅनल सबस्क्राईब करून जा बरं का, म्हणजेच असे नवीन नवीन पदार्थ तुम्हाला नक्की पाहायला मिळतील. तर आता आपण हे तेलामध्ये पलटी करून घेतले आणि आता तुम्हाला मी काढून दाखवते. आहा, बघा बरं रंग किती छान आलाय आणि सगळे लेअर एकदम सुट्टे सुट्टे छान झालेत. झालेत की नाही? मला माहिती आहे बघितल्यानंतर आज तुम्ही स्वयंपाक करणार नाहीच आहे. स्वयंपाकाच्या ऐवजी हा पोटभरीचा कणकेपासून तयार होणारा पदार्थ तयार करणार आहोत. आता इथं आपल्याला परत पलटी केल्यानंतर सुद्धा अर्धा मिनिट छान असं तळून घ्यायचंय.
आमच्या घरात तर तुम्हाला सांगते, जेव्हा पहिली कुकरची शिट्टी झाली ना, तेव्हाच सगळ्यांनी विचारलं की आज काय मेनू आहे म्हणून. म्हणलं सांगते, थोडा वेळ थांबा. आणि त्यानंतर जेव्हा हे तळलं ना, तेव्हा पण सगळ्या घरभर वास पसरला होता. तेव्हाच ठरवलं की आता जेव्हा आपण भिशी करू ना, त्या भिशीच्या वेळीसुद्धा सगळ्यांसाठी हा पदार्थ नक्की तयार करायचा. तर आता ही उकळी आलेली आपली डाळ मस्त अशी तयार आहे. आता त्यानंतर हे जे तुकडे आपण छान तळून घेतलेत ना, तेही आपण कुरकुरीत झालेले एका बाउलमध्ये काढून घेऊयात आणि नंतर वरून ही डाळ घालूयात. डाळ बट्टी म्हणायला हरकत नाही, पण थोडंसं वेगळं व्हर्जन आहे, म्हणजे थोडासा चवीमध्ये किंवा करण्याच्या पद्धतीमध्ये बदल आहे. तर आता ही जी डाळ आहे ना, ती घालूयात आणि अगदी एक एक तुकडा त्या डाळीच्या सोबत चमच्याने उचलून खायचा. वरती तूप घालायला विसरायचं नाही बरं का. आहे की नाही एकदम पोटभरीचा पदार्थ आणि एकदम झटपट होतो. म्हणजे तुम्हाला फार तर पंधरा ते वीस मिनिटं पुष्कळ होतात. कुकर झाला आणि कणिक मळून झाली की नाही की आपला पदार्थ निम्मा तयार झाला. मग आता तरीच चॅनल सबस्क्राईब करा आणि अरे हो, पटकन video शेअर करा. video पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून आभार.